नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की पाच एच पीचा solar pump पाण्याचा प्रेशर किती देऊ शकतो. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओमार्फत शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
तर मित्रांनो, हे तुम्हाला दाखवतोय शक्ती कंपनीचं पाच एच पीचं सोलर आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यात किती प्लेट दिलेल्या आहेत सोलरच्या तुम्ही दाखवतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ प्लेट दिलेल्या आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने सोलरच्या प्लेट दिलेल्या आहेत. नंतर तुम्हाला पाण्याचा प्रेशर पण दाखवतो. हे बघा मित्रांनो, पाच एच पीचा solar pump स्ट्रक्चर कशा पद्धतीने दिलेलं आहे तुम्ही बघू शकता. नऊ प्लेट दिलेले आहे मित्रांनो. अशा पद्धतीने स्ट्रक्चर त्यांनी दिलेलं आहे. पाच एच पी solar pump हा तुम्हाला पाच एच पीच्या solar pump, तीन एच पीचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवली होती, त्याच पद्धतीने पाच एच पीला पण हे कंट्रोलर दिलेलं आहे, एम सी बी दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे मोबाईलला कनेक्ट करण्यासाठी, जेणेकरून आपल्याला घरी बसून मोटर कशी चालू करता येईल त्याच्यासाठी हे मोबाईलला कनेक्ट होतो मित्रांनो. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शक्ती आर ड एम एस नावाचा ॲप डाउनलोड करून आपण घरी बसून मोटर चालू करू शकतो. अशा पद्धतीनं मॉनिटर दिलेलं आहे मित्रांनो. हे पाच एच पीचं solar pump आहे मित्रांनो, हे बघू शकता मॉनिटर दिलेलं आहे. तर मी आता तुम्हाला पाण्याचा प्रेशर दाखवतो. आपल्याबरोबर शेतकरीसुद्धा आहेत मित्रांनो. हे बघा, मी आता मोटर चालू करतो मित्रांनो. चालू झालेली मोटर तुम्ही बघू शकता. आता घेऊन चालतो तुम्हाला पाण्याचा प्रेशर किती पाच एच पीचा. चालू करा दादा. आता जवळजवळ दुपारचे तुम्ही बघू शकता दीड वाजले आहेत. त्यांचं पाण्याचा पण प्रेशर चालू आहे शेतीमध्ये, त्यामुळे डबल कनेक्शन आहे. त्याच्यामुळे हा जो पाईप दिसतोय मित्रांनो, हा अडीच इंचीचा पाईप आहे, त्याच्याने एवढा प्रेशर दिसतो दिसतोय मित्रांनो. बघा, बघा मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असेल प्रेशर पाच एच पीचा. आता आपण ज्यांनी हे सोलर बसवलेले आहेत त्यांना विचारू आपण कशा पद्धतीने चाललं. नमस्कार दादा.
नमस्कार मित्रांनो, आमचं हे छान आहे, शक्ती कंपनीचं आहे.
तर कसं वाटलं तुम्हाला सोलर?
आमच्या गावात बाकीच्यांनी ते मीराचं बसवलं आहे, बाकीच्यांचं कुठलं वेलविन का असं काही आहे, मॅकविन, त्यांची खूप ओरड येते, पण आमचं का सुरळीत आहे. दोन महिन्यापासून व्यवस्थित चालू आहे.
काही प्रॉब्लेम? मोबाईल नाही चालू करू शकता का तुम्ही?
नाही नाही, हो, मोबाईलने पण चालू करू शकतो आणि पाणी फेकायची पण खूप दूर लांब प्रोसेस आहे याची, काही अडचण नाही.
असं आहे. चालेल, धन्यवाद.